मोदींना माहिती नाही बारामतीची गॅरंटी काय असते, असं दिसलं असेल बारामतीची गॅरंटी नेमकी काय, अशा शब्दांमध्ये शरद पवारांनी मोदी की गॅरंटीची खिल्ली उडवली आहे. बारामतीतल्या लोणी इथं ते भाषण करत होते आणि त्याचबरोबर मोदी आणि माझं वाकडं नाही, त्यांचं धोरण चुकीचं असल्याचा आरोपही शरद पवारांनी यावेळी मोदींवर केला आहे. तर शरद पवारांनी मोदींवर टीका केलेली आहे आणि गॅरंटी, मोदी गॅरंटी या शब्दांवरून त्यांनी हे वक्तव्य केलंय. मोदींना माहिती नाहीये की बारामतीची गॅरंटी काय असते आणि आता दिसलं असेल बारामतीची गॅरंटी, अशा शब्दांमध्ये शरद पवारांनी मोदी की गॅरंटीची खिल्ली उडवली.
म्हणजे मोदी नेहमी सांगायचे की माझी गॅरंटी आहे, मोदी की गॅरंटी, ऐकलं होतं का? ते मोदी की गॅरंटी चली नाही या, त्यांना माहिती नाही बारामतीची गॅरंटी काय असते. आणि ते या निवडणुकीमध्ये बघायला मिळालं. खरं म्हणजे तर तक्रार काय, मी एके ठिकाणी सकाळी सांगितलं, माझं मोदीचं काय भांडण नाही, माझं काय वाण त्यांनी कोरलं नाही, पण त्यांचं धोरण चुकीचं आहे.
Zee 24 taas.